नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आता आपण कलापिनी नाट्य संकुल या ठिकाणी आहोत. नुकतीच या ठिकाणी जे लहान मुलं आहेत त्यांची एक दहीहंडीचा उत्सव या ठिकाणी साजरा करण्यात आला होता. आता आपल्यासोबत काही पालक आहे, आपण त्यांच्याकडे जाणून घेऊ की या ठिकाणी जो कार्यक्रम झाला तो त्यांना नक्की कसा वाटला. बाळा, तुझं नाव सांग.
अद्वय महेंद्र विटवेकर.
आणि शाळा कोणती तुझी?
Jain English school.
कितवीला आहेस? बालवाडीला, मग सिनियर KG.
Senior KG A.
बरं, ठीक आहे. आता हे जे तुला पुस्तक मिळालं आहे, कसलं पुस्तक आहे?
ड्रॉइंगचं.
बरं, आता मला हे सांगा आणखी की या ठिकाणी तू कशासाठी आला होता?
दहीहंडी कराय.
मग तुम्ही मज्जा केली, गाणे म्हटली आणि खाऊ काय मिळाला?
अ. चिक्की आणि भात.
बरं, ठीक आहे. आता आपल्यासोबत त्याचे पालकसुद्धा आहे, आपण जाणून घेऊयात की नक्की त्यांना हा कार्यक्रम कसा वाटला आणि काय प्रतिक्रिया आहे. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
काय ओळख आहे आपली सांगा.
माझं नाव प्रेरणा विटवेकर, प्रेरणा नचिकेत विटवेकर.
बरं, आणि राहायला कुठे आपण?
आम्ही तळेगावला भंडारी हॉस्पिटलच्या इथे.
बरं, आता हा जो मुलगा आहे हा किती वर्षापासून कलापिनीमध्ये येतोय?
तो आत्ता सध्या 6 महिन्यापासून येतोय.
बरं, काय बदल जाणवतोय? म्हणजे कलापिनीमध्ये आल्यानंतर अनेक मुलांमध्ये बदल घडतात, म्हणजे हा आता खोडकर दिसतोय, नक्की काय बदल जाणवतो तुम्हाला?
हा भरपूर नवीन नवीन गोष्टी शिकला, नवीन श्लोक शिकला, नंतर बरेच खेळ खेळायला शिकलाय आणि थोडासा शांत पण झालाय.
बरं बरं
तर मला छान वाटतंय की तो बऱ्याच गोष्टी शिकतोय नवीन नवीन.
बरं, आता इथं त्याचा जो क्लास असतो, समजा बालभवनचा असेल, तो किती वेळ असतो आणि केव्हा असतो?
हो. हं. तो असतो एक तासाचा असतो.
बरं
कधी म्हणजे 5 ते 6:30 पर्यंत असतो.
बरं, आता या ठिकाणी एक दहीहंडीचा कार्यक्रम झाला, कसा वाटला, काय सांगा?
हो. छान होता, छान झाला. दरवर्षी आणि दर प्रत्येक ॲक्टिव्हिटीज बेसिकली ते खूप छान करतात. जसं की मागच्या वेळेस रक्षाबंधनचं पण झालेलं होतं. त्याला पण त्यांनी छान सेलिब्रेट केलं होतं आपल्या इथे. खूप छान छान गोष्टी ते करतात.
शिकवलं जातं.
येस, शिकवले जातात.
धन्यवाद.
धन्यवाद.
आत्ता आपल्यासोबत आणखी पालक आहे आणि काही चिमुकले सुद्धा आहेत. तुम्ही पाहू शकता पारंपरिक पोशाखामध्ये अगदी श्रीकृष्ण असो, राधा असो, असा पारंपरिक पोशाख त्यांनी घातलेला आहे. अतिशय छान असा या ठिकाणी कार्यक्रम पार पडला आहे. आपण त्यांच्याकडनं आणि त्यांच्या पालकांकडून सुद्धा जाणून घेणार आहोत. बाळा, तुझं नाव सांग.
प्रियांश मयूर दारवाले.
बरं, आणि राहायला कुठे आहेस तू? तळेगावमध्येच आहेस.
Talegaon.
बरं, आणि शाळा कोणती तुझी?
Jain English.
School. बरं, आणि कितवीला आहेस?
First B.
बरं, आता या ठिकाणी तू एकदम छान ड्रेस घातलेला आहे, काय बांधला आहेस तू आज?
Krishna.
बरं, आता या ठिकाणी काय काय तुम्ही कार्यक्रम केला? दहीहंडी फोडलीस आणखी,
Dahihandi 4.
आणि खाऊ वाटप झाला, खाऊ काय खाल्ला तुम्ही? बरं, आता ही जी तयारी केली, ह्या ड्रेस आहे म्हणजे कोणी आणलाय? मम्मीने, पप्पानी? पप्पाने आणला. बरं, ठीक आहे. आणि आता मुकुट सुद्धा घातलाय, तुला कसं वाटतं आज?
ठीक आहे, आता आपल्यासोबत पालक सुद्धा, आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया. मॅडम नमस्कार. थोडक्यात आता मुलाचं खूप छान बोलतोय, श्रीकृष्ण मंडळ आहे, आपण काय प्रतिक्रिया द्याल?
हा जो श्रीकृष्ण बनलेला आहे बालभवनमध्ये.
बरं
आज त्याला खूप छान वाटलंय. घरातून येताना तो पहिले नाही म्हणत होता, मला नाही यायचं, पण इथे आल्यानंतर तो खूप छान खेळला, रमला मुलांमध्ये, डान्स केला आहे, छानपैकी बोलला वगैरे, डान्स वगैरे जो करत नाही ना, त्याला एक वर्ष होत आला.
बरं बरं, केव्हापासून येत होतं कलापिनीमध्ये? बरं, काय बदल जाणवतो आणि कलापिनीचं काम कसं आहे तळेगावमध्ये?
कलापणीचं काम खूपच छान आहे. हा म्हणजे बोलत म्हणजे लाजत होता बोलायला, पण बोलायला लागलाय आता व्यवस्थित. आणि ज्या गोष्टी माहीत नसतात मुलांना त्या गोष्टी इथे भरपूर कळून येतात. त्यांच्या गोष्टींच्या दरम्यान त्यांना माहिती भेटते. भरपूर कार्यक्रम छान साजरे होतात.
वर्षभरात काय काय होतं आणखी काय सांगाल?
इथे भरपूर कार्यक्रम होतात. राखी आता रक्षाबंधन गेली, त्या रक्षाबंधनाला पण खूप छान कार्यक्रम झाले इथे.
ओके, धन्यवाद. बाय, तुझं नाव सांग
Shambhavi Mrityunjay Kulkarni,
आणि राहायला कुठे आहेस तू?
Talegaon,
बरं, आणि शाळा कोणती आहे तुझी?
little bird pre school, senior,
कितवीला आहेस तू आता? बरं, आता या ठिकाणी तुझ्या मला तुझ्या हातात एक पुस्तक दिसतंय, कोणी दिले तुला पुस्तक हे?
Ranade Kaka.
त्यांचा आज काय होतं आज नक्की, कशाबद्दल दिलं? हॅपी बर्थडे होता, तू त्यांना हॅपी बर्थडे म्हणलीस? बरं, आता हे जे तू छान ड्रेस घातलाय, म्हणजे कशी तयारी केली तू, काय बनलेलीस आज?
आज
म्हणजे तू काय बनलेली आज ड्रेस घालून?
राधा.
राधा बनलेली आहेस. मग आता या ठिकाणी येऊन तू काय काय केलंस? दहीहंडी फोडली, अजून काय केलंस?
डान्स केला.
अजून आणि खाऊ काय खाल्लास? अजून घरी जाऊन तू अभ्यास करते का फक्त डान्सच करत असते, दुसरं आणखी काय करते? अजून काय काय आवडतं तुला? काय काय आवडतं तुला? अभ्यास आणि खेळायला पण आवडतं का? बरं ठीक आहे. आता आपल्यासोबत त्यांचे पालक सुद्धा, आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया. मॅडम नमस्कार, काय सांगाल आपल्या मुलीबद्दल आणि कलापिनीबद्दल आणि हा जो आज कार्यक्रम पार पडला त्याच्याबद्दल काय सांगाल?
बालभवनमध्ये माझ्या मुलीचं हे पहिलंच वर्ष, पण इथे प्रत्येक उपक्रम खूप चांगला साजरा केला जातो.
बरं बरं,
म्हणजे रक्षाबंधन, आता दहीहंडी किंवा गणपतीच्या वेळी पण आता काही कार्यक्रम असतील, आणि त्याच्यामध्ये प्रत्येक मुलाचा सहभाग आणि पालकांचा सहभागही होईल त्यांच्याकडे त्यांचं खूप चांगलं लक्ष असतं. आणि हिचं म्हणाल तर नक्कीच हिचा मोबाईलचा वापर कमी झाला आहे. इथं शिकवलेली गाणी, गोष्टी ही घरी सांगत असते, ती गाणी म्हणत असते आणि इथे याच्यासाठी ती उत्सुक असते.
अगदी धन्यवाद. मला तुझं नाव सांग.
आदिराज
बरं, आणि तू शाळेत कोणत्या आहेस,
बालविकास विद्यालय,
कितवीला आहेस आत्ता? छोट्या गटात?
KG B division,
अरे बापरे, ज्युनियर KG आणि बी डिव्हिजन. बरं, तुझ्या हातात एक पुस्तक कसलं आहे, कुणी दिलं तुला हे पुस्तक?
Ranade Kaka.
बरं बरं, तू मला हे सांग, तू आज एवढा छान ड्रेस घातलाय, काय बनलीस तू आज?
राधा म्हणलीस. आणि हे तुला जे तुला ड्रेस घातलाय किंवा छान छान घातलाय, कोणी केलंय तुला तयार असं एवढं छान? मम्मीने. बरं, ठीक आहे. आता आपल्यासोबत त्यांचे पालक सुद्धा आपण जाणून घेऊयात. मॅडम नमस्कार, काय सांगाल आपण?
नमस्कार. अधिरा आत्ता 6-7 महिने झाले कलापिनीला येते, पण कलापिनीमध्ये सगळ्या ॲक्टिव्हिटीज खूप जास्त चांगल्या प्रकारे सेलिब्रेशन करतात आणि मूळ म्हणजे आत्ताच्या पॅरेंट्सला जास्त टाईम नसतो त्यांच्या चिल्ड्रन्सला देण्यासाठी.
बर बर बर
तर इथे ते म्हणजे त्यांना संस्कार घडवतात आणि ते घडतात व्यवस्थित. म्हणजे आता अधिरा येते इथे कलापिनीला, पण ती घरी आल्यावरती आम्हाला सगळं सांगते, आज मला हे शिकवलं, आज हे सॉन्ग झालं, ही गोष्ट सांगितली. म्हणजे तिला हळूहळू सगळं समजतं, श्लोक समजतात किंवा ती बोलते पण व्यवस्थित आणि थोड्या बऱ्या प्रमाणात ती शांत पण झाली आहे.
बर बरं, आता मला एक जाणवलं होतं आता इथं की फक्त आता लहान मुलांचंच इथं खेळ होता, परंतु त्यांनी पालकांना सुद्धा सहभागी करून घेतलं, याबद्दल आपण काय सांगाल?
हो. म्हणजे मी माझं स्कूल सोडल्यानंतर पहिल्यांदा इथे गोपाळकाला खाल्ला असेल इतक्या वर्षांनी आणि आम्हाला सुद्धा याच्यामध्ये पार्टिसिपेट करायला मिळतं हे फक्त बालभवनमुळे.
वा,
हेच म्हणजे पालकांसाठी खूप मोठी गोष्ट आहे की इतक्या वर्षांच्या गॅपनंतर ना इथे आम्हाला सगळं अनुभवायला मिळतं.
एक वेगळा आनंद मिळाला.
हां, वेगळा आनंद मिळतो.
धन्यवाद.
Thank you.
सगळ्यांचे आवडते काका आहेत ना राम काका, ओरडतात तुम्हाला. तर बालभवनच्या सुरुवातीपासून कार्यरत असलेले आमचे राम काका त्यांना मी विनंती करतो की त्यांनी बालभवनला शुभेच्छा द्याव्या आणि तुम्हाला सगळ्यांना गोकुळ अष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा आणि दहीहंडीच्या शुभेच्छा.
सुमङ्गलं जन्मदिनं सुदिनं सुदिनं जन्मदिनं तव भवतु मङ्गलं जन्मदिनं. विजयी भव सर्वत्र सर्वदा, विजयी भव सर्वत्र सर्वदा.
काकांना टोपी घाली इकडे. अध्यक्षांनी टोपी घातली. काकू इकडे या ना तुम्ही, आमच्या या ना पलीकडनं.
दोन जण इकडे थांबा. ताट घ्या फक्त हातामध्ये सगळ्यांनी. ताई इकडे बघा, काकू इकडे, विनायक काका इकडे समोर बघा. ओके.
सर्वांना गोकुळाष्टमीच्या शुभेच्छा. बालगोपाळांना.